नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर भारतात प्रत्येक वर्षी लाखोच्या संख्येनं ज्या काही नवीन मोटारसायकली आहेत, ज्या काही फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, यांची संख्या वाढते आणि खरं तर आता उपलब्ध असणाऱ्या पेट्रोलचा आणि डिझेलचा साठा, त्याचबरोबर अ, वाढतं प्रदूषण या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर अ, भारतामध्ये ज्या काही येणाऱ्या गाड्या आहेत त्या पेट्रोल आणि डिझेल या व्यतिरिक्त दुसऱ्या साधनावर चालणाऱ्या असायला पाहिजे, अशा पद्धतीची शासनाची भूमिका आहे. आणि खरं तर अ, त्याचाच एक भाग म्हणून आता अनेक ज्या काही गाड्या मार्केटमध्ये येत आहेत त्या इलेक्ट्रिकल गाड्या येत आहेत. मात्र अ, सध्या मी पंढरपूरमधील शिव छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उभा आहे. माझ्यासोबत अण्णा मिस्त्री आहेत आणि अ, त्यांचे सगळे सहकारी आहेत. त्यांचं या ठिकाणी अ, पंढरपूरमध्ये गॅरेज आहे. खरं तर अ, अण्णा मिस्त्री यांच्याशी बोलण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की ही एक अ, स्कूटी आहे, अ, होंडा कंपनीची ॲक्टिवा नावाची स्कूटी आहे आणि ही पेट्रोल चालणारी जी काही स्कूटी आहे त्या स्कूटीला त्यांनी अ, स्वतःचा अनुभव वापरून तिला मॉडिफाय करून ती इलेक्ट्रिकल पद्धतीनं अ, चालू शकते अशा पद्धतीने तिला मॉडिफाय केलं आहे. तर आपण एकंदरीतच अ, हे सगळं जे काही केलं आहे ते कशा पद्धतीनं केलं आहे आणि त्याची खरं तर भावना काय आहे? तुमचा व्हिडिओ बघितला मी ह्या अ, ह्याच्याबद्दलचा.
हां, फेसबुकवर.
काय ही कशी आयडिया आली आणि काय केले तुम्ही ह्याच्यात नक्की?
नाही, पहिली गाडी होती माझ्याकडे बॅटरीची.
माईक सोडा, मी धरतो. हां,
तर ती पहिली गाडी बघूनच ही गाडी आपली इकडे ॲक्टिवा आहे म्हणलं पेट्रोलवरची.
बरं
आता पहिली आहे ती बॅटरीवरच आहे, पण ती कुठं बॅटरी संपली की ती ढकलतच आणायला लागायची.
बरं. म्हणजे तुम्ही तिला खरेदी करतानाच इलेक्ट्रिकल खरेदी केलं होतं, तुमच्याकडे जी दुसरी आहे ती.
हां, इलेक्ट्रिक, हां इलेक्ट्रिकच होती.
हां हां,
मग माझ्या डोक्यात असं आलं की पेट्रोलवर बी चालली पाहिजे आणि बॅटरीवर बी चालली पाहिजे, असं डोक्यात होतं माझ्या.
बरं बरं बरं.
म्हणून मी एक ही केला.
हम्म. बरं, खरं तर अ, ही गाडी मुळात पेट्रोलवरची आहे, तिला इलेक्ट्रिकलमध्ये कन्व्हर्ट करताना तुम्हाला काय अडचणी आल्या का?
अडचण भरपूर आली की अडचण भरपूर आली.
हां हां,
कॉईल कॉईल आणताना अडचण आली, परत ती डबीतमध्ये अल्टर करताना त्याला अडचण आली, परत ती खाली एक हे असते त्याला ग्रीपचं सेन्सर असते, ती मॅच व्हायला सुद्धा अडचण आली.
बरं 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 बरं
परत बॅटरीमध्ये सुद्धा कॉईल आहेत ना त्याला एक दोन, ती सुद्धा मॅच व्हायला थोडीशी अडचण आली.
बरं, हम्म.
पण
साधारण अ, किती दिवस गेले तुम्हाला हे सगळं बनवायला?
साधारण तीन ते चार महिने गेले बघा तयार व्हायला.
तीन ते चार महिने गेले.
हां, जसं गॅरेजचं काम करत करत वेळ जसा भेटेल तसं ह्याला बी एक दोन तास देत होतो मी.
बर, रोज दोन तास देतो.
हां, रोज दोन तास देत होतो, त्याच्यामुळं झालं ते ओकेच झालं.
काय कशा पद्धतीने केले तुम्ही हे डेव्हलप, थोडं सांगा, थोडं फिरून.
ते सीट खाली बॅटरी असते, मेन बॅटरी.
बर
त्याच्यानंतरनं एक कन्व्हर्टर असतो या पॅनलच्या पाठीमागं आणि चाकात ती असती ती कॉईल.
बर म्हणजे ही जी आहे ही ही कॉईल आहे, ही काय काम करते?
हां, ती कॉईल आहे. ही फिरवायचं काम करते, मोटरीचं काम करते ती, मोटरच थोडक्यात.
बर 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 बर
आणि कन्व्हर्टर आतमध्ये असतो इथं,
बर बर बर
सिग्नल देत असतो तो म्हणजे मोटरला.
बर बर
हां, ही ग्रीप आहे.
बर
ग्रीपमध्ये त्याला मोटर म्हणतात, इथं वायरीला असतं, त्यालासुद्धा सेन्सर असतं.
बर आता आहे बाजूला. बर बर
ही सेन्सर काय काम करतो, ग्रीप फिरवल्यानंतर ना ती कन्व्हर्टरला हे करतो, सांगतो मोटरीकडे जा म्हणून.
हम्म हम्म बर हां बर बर
मग ती काय करतो, मोटरीकडे जातो आणि मोटर फिरते.
हम्म. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं सांगा की तुम्ही ही जी गाडी आहे ती इलेक्ट्रिकल तर केली आहे, मात्र आता हे पेट्रोलवर पण चालणार का?
हां, पेट्रोलवर बी चालणार की.
हां
तुम्हाला दाखवू द्या का?
हां त्याला काही स्विच वगैरे केले का तुम्ही?
चावी घेत. आणि कसं असतं, बॅटरीचं स्विच वेगळं असतं आणि स्टार्टरचं स्विच वेगळं असतं, म्हणजे पेट्रोलचं स्विच वेगळं असतं.
हम्म. बरं बरं म्हणजे जेव्हा आपल्याला इलेक्ट्रिकल चालू आहे तेव्हा इलेक्ट्रिकल स्विच चालू करायचं.
हां, तुम्हाला हो, आता सध्या पेट्रोलवर चालणार बघा.
बर,
बघा
बसा जरा गाडीवर.
पेट्रोलवर चालणार.
इकडे सूर्य, सूर्य इकडे इकडे.
हां, चालतंय की. हो, ही आता ही सध्या पेट्रोलवर चालू आहे.
हे आता कशावर चालू आहे? पेट्रोल चालू आहे. बरं, आणि आता आपल्याला जर इलेक्ट्रिकल चालवायचे असेल तर?
ही पेट्रोलचं स्विच बंद करायचं आणि बॅटरीचं स्विच चालू करायचं खाली.
हां बर, हां हां आता चालू करा.
चालू झालं हे. आणि फक्त ग्रीप वाढायची अशी. हो का, चालते हे.
हा गाडी चालतोय, आवाज अजिबात येत नाही.
येत नाही.
तर फरक लगेच ओळखा येतो आपला की पेट्रोलवर चालणारी आणि इलेक्ट्रिकल चालणार.
हां, म्हणजे इंजनचा आवाज येतो ना पेट्रोलवर चालू झाली की, बॅटरीवर चालू झाली की काहीच आवाज येत नसतो, असं असतं.
हां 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 हम्म. साधारण काय पद्धतीचा खर्च आला आहे ह्या सगळ्या गोष्टीला?
पूर्ण किट
इथे आहे, इथे आहे, इथे आहे. मागाशी स्वभाव
त्याचं पूर्ण किट काय तर सत्तावन्न हजार रुपयाला बसतं. म्हणजे हां, पूर्ण किट असतं.
पूर्ण गाडीचं. बर बर
डिक्कीत मोठी बॅटरी असते, कॉईल असते, कन्व्हर्टर असतो, ग्रीपची केबल एक येणार आणि इथं दोन एक स्विच एक येणार आणि एक डबे असते आतमध्ये.
हम्म. बर बर बर.
हे असं पूर्ण किट असतं त्याचं.
आता जर हा व्हिडिओ बघून जर बऱ्याच लोकांना वाटलं की आता पेट्रोल डिझेल पेट्रोल लय महाग झालंय आणि आम्हाला पण इलेक्ट्रिकल गाडी बनवायची, तर ती जर अशी लोक आहे तुमच्याकडे आली तर तुम्ही त्या लोकांना गाडी बनवून देणार का?
हो, देणार की.
हम्म.
मग एवढं सगळं आपण कशासाठी केलं आहे, गाडी म्हणजे बनवून द्यायसाठी जर केलं आहे ना, देणार की. कुणाची बी गाडी येऊ द्या आणि कुठली बी गाडी येऊ द्या, तिला बॅटरीवर करून देणार.
बर. हम्म, हम्म, हम्म.
काय अडचणी काय आल्या का अजून दुसऱ्या?
नाही, जसं किट बसवले तरीसुद्धा काय अडचण आली नाही अजून तर नाही काय.
हे बनवून किती दिवस झाली गाडी अशी?
हे बनवून पाच ते सहा दिवस झाले.
पाच ते सहा दिवस झालं.
सहा दिवस. हं.
पण आता सांगा, हिला चार्जिंग किती करावं लागते, किती तास करावं लागते आणि तेवढी चार्जिंग केली की गाडी किती जाऊ शकते?
हां, एकदा जर बॅटरी फुल चार्जिंग केली, साधारण बॅटरीला तीन ते चार तास लागतं बॅटरी चार्जिंग व्हायला.
हां. दोनशे किलोमीटर.
फुल चार्जिंग, पूर्ण बॅटरी जर उतरलेली असली तर तिला फुल चार्जिंग करायची असली तर तीन ते चार तास लागतात.
बर बर बर
एकदा चार्जिंग केली तुम्ही म्हणजे साधारण एक एक युनिट लाईट लागते तिला, म्हणजे दहा रुपये जर तुम्ही लाईटीला खर्च केला हिला तर साठ किलोमीटर गाडी जाणार तुमची.
हम्म हम्म बर बर साठ किलोमीटर. असं काय सिग्नल वगैरे दाखवते का गाडी?
हं.
साठ किलोमीटर जाती, कुठं जाते, आता किती किलोमीटर जाणार आहे असं काय आहे का?
नाही, जातीच अं, जातीच आता आम्ही वापरून बघितले ना, हां, त्याच्यामुळं जाती शंभर टक्के जाते.
जाते साठ किलोमीटर. वापरून बघितले तुम्ही. बरं, खरं तर आता गाड्या डेव्हलप करणाऱ्या बऱ्याच इलेक्ट्रिकल गाड्या आता सेपरेट मार्केटमध्ये आल्या त्या की त्या पूर्ण गाड्या इलेक्ट्रिकल असतात त्या.
हं. हं.
असं सगळं असताना तुम्हाला असं का वाटलं की बाबा आपली गाडी पेट्रोलची आहे, मात्र आपण तिला अशी कन्व्हर्ट करू, असं डोक्यात का आलं?
हं. हं. हीच की अं, हं?
हां.
आता सध्या परिस्थितीनुसार सांगा.
हां, आता सध्या परिस्थिती तुम्ही तर बघताय कसं आहे, पेट्रोलचा खर्च किती होतो, बॅटरीचा किती होतो, त्याच्यामुळं बॅटरीवर केली गाडी आपण.
हम्म, हम्म. पेट्रोलचा खर्च हे. हम्म. त्यामुळे केले. खरं तर तुम्ही त्यांचे मित्र, काय ही गाडी तुम्ही बघितली आहे समोर बनवताना, काय अनुभव आहे गाडीचा?
हां, काय नाही, गाडी तसं बघायला गेलं तर ह्यांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला गाडी बनवायची, असं करायचं. मग आपण सगळं त्यांना आपली गाडी त्यांच्या ताब्यात दिली आणि ही गाडी माझी असून ही प्रयोग करून त्यांनी अतिशय मस्त पद्धतीने गाडी मला त्यांनी बनवून दिलेली.
बर. हम्म, हम्म.
आणि आत्तापर्यंत गाडी चालवताना मी आता गाडी इथेच ठेवलेली आहे.
हम्म.
डेमोसाठी लोकं येतात, बघतायत, गाडी करायची म्हणतात. मग तेवढंच की एवढंच की ह्याला चांगल्या कंपनीची बॅटरी आहे, चांगल्या कंपनीचं किट आहे आणि असल्यामुळं आणि म दो डबल शीट अगदी व्यवस्थित गाडी टू बॅटरीवर चालू शकते चांगल्या पद्धतीनं.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि जर आपल्याला समजा पुढचा प्रवास कंटिन्यू ठेवायचा असेल तर नुसतं साधं स्विच बदललं की पेट्रोलवर चालू शकते.
हम्म, हम्म. हा, बरोबर.
आत्तापर्यंत तर काय अडचण आलेली नाही आणि गाडी एकदम मस्त आणि चांगल्या कंपनीची गाडी, म्हणजे ह्याला सगळं मजबूत व जे आता जे इलेक्ट्रिक बाईक निघाले आहेत त्या थोड्याशा हां हां या अशा मजबूत नाहीत.
हम्म. त्या मजबूत नाहीत, मजबूत नाहीत तशा. हम्म.
मग हा प्रयोग एकदम मस्त वाटला मला आणि ह्यांनी अगदी त्यांच्या कष्टानं ही गाडी बनवून मला चांगल्या पद्धतीने दिलेली आहे.
खरं तर एवढी चांगली गाडी बनवली आहे, अनेक इंजिनियर लोक, इलेक्ट्रिकल इंजिनियर वगैरे ह्या गोष्टी सगळी राबत असतात. मला सांगा तुमचं शिक्षण काय झालंय?
शिक्षण तसं तर सातवीच झालेलं आहे शिक्षण.
फक्त?
हां,
हां.
मात्र ह्याचं मेकॅनिकलमध्ये जास्त शिक्षण झालं असं म्हणजे जा जास्त दिवस आहे.
म्हणजे ह्या लाईन मधील जास्त दिवस आहे. कधी साधारण किती वर्षापूर्वी ह्या लाईन मध्ये आलाय?
तरी साधारण पंच्याण्णव पंच्याण्णवपासून आहे या धंद्यात मी.
पंच्याण्णव पासून तुम्ही या धंद्यात आहे.
हां,
त्या सगळ्या अनुभवाचा काय उपयोग झाला काय बनवताना?
मग झालं की सगळं वायरिंग ही ती सगळं माहीत असतं.
हं.
ह्या गाडीचं कसं वायरिंग असतंय, फोर स्ट्रोक गाडीचं वायरिंग कसं असतंय, टू स्ट्रोकचं कसं असतंय, हे सगळं बघूनच लक्षात येतं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
बॅटरी वायरिंग कसं असतं.
यासाठी काय अभ्यास केला का वेगळा?
नाही ना, अभ्यास काय नाही, बघितलं की ती
हं.
टेक्निकल
डोक्यातच बसतं आमचं ते.
हं.
टेक्निकलच
हां, ते तेच आहे, दुसरं कायच नाही.
डोक्यात सगळं तेच आहे. म्हणजे अ, शिक्षण अ, फक्त इयत्ता सातवी, अ, मात्र मेकॅनिकल लाईनचा जर प्रचंड अनुभव असेल तर अ, कशा पद्धतीनं पंढरपूरसारख्या ठिकाणी सुद्धा एका छोट्याशा गॅरेजमध्ये पेट्रोलची गाडी इलेक्ट्रिकलमध्ये कन्व्हर्ट करता येते याचं एक उत्तम उदाहरण अण्णा मिस्त्री यांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे.
टेक्निकल माहिती पूर्ण.
आणि खरं तर इलेक्ट्रिकल गाड्या अ, त्या त्या ठिकाणी बनणं, त्या त्या ठिकाणी लोकांना वापरता येणं ही काळाची गरज आहे. कारण पेट्रोल डिझेलसारख्या अ, गोष्टी इतक्या महागल्या होत असताना सगळा हा सगळा काळ अ, महागाईकडे जात असताना अशा काही प्रयोग होत राहणं हे मात्र अत्यंत गरजेचं आहे. सूर्यासोबत मी Ganesh Gaikwad, A B Marathi news, Pandharpur.